फॅन सगळे मालक असतात, मला माहित आहे. या
ए अरे.
ये या, बस की खाली, बस खाली, निवांत बस. काट सार फक्त, नाहीतर इंजेक्शन होईल.
सर्जरी
पिस्टननं गट पास केला ना?
हा.
केला.
कितव्या गटात होता?
पहिल्याच गटात.
ठीक आहे, आवाज बंद, आवाज आवाज.
पहिल्या गटात केला.
पहिल्या गटात 3 नंबर तास.
पहिल्या गटात
हा.
3 नंबर तास.
3 नंबर असेल ना. पायऱ्याला कोण आहे?
कळंबीचा.
अधिक पैलवान कळंबीचा शंभू.
गाडी चांगली पळाली,
हा.
हा, सनी ड्रायव्हरची गाडी.
सनी ड्रायव्हरनी पळवली गाडी.
स्पीड लागला.
हा.
गाडीला चांगलं स्पीड लागलं.
गेल्या वर्षी आपण ह्या व्हिडिओ ह्या मैदानाची व्हिडिओ बनवली ना,
हा.
हा,
तेव्हा तू बोललेला माझा आवडता बैल आहे पिस्टन,
हा.
अजून मुलाखत आहे. हाय हाय आहे, आत्ताच बघत बसलेली ती मुलाखत.
आहे ना ते?
पहिलेपासून आणि शेवटपर्यंत एकनिष्ठ पिस्टनचाच फॅन राहील.
एकनिष्ठ
हा.
एकनिष्ठ.
फॅन पण एकनिष्ठ असतात,
हा.
कट्टर.
कट्टर. मग ते पळू नाही तर ना पळ,
हा,
हा.
मग थोडं फॅन कट्टर असते तर काय
हा, एखाद्या बैलावर जीव लागले की लागतोच.
लागतं का?
हा.
ते मरेपर्यंत सुटत नाही.
माणूस मेल्याशिवाय सुटत नाही मग.
काय आहे या बैलात असं?
तर ते अख्ख्या महाराष्ट्रालाच माहिती पिस्टन काय चीज आहे, किती पळतो, कसा आहे, दिसायला देख नाही, सगळ्यांनाच माहिती आहे.
पण मग ह्याच्या आधीचा गुलाल कधी झालाय सांग?
ह्याच्या आधी शंभूभर पळालेला, 1 नंबर केलता गाडीनेच.
कधी?
तिकडंच होतं खटाव साईडला मैदान, तिकडंच केलता 1 नंबर शंभू.
पुसेगावला पण राहिलेला.
पुसेगावला पण राहिलेला.
तुझ्या घरी बैल आहे ते नाही?
नाही.
पिस्टनचा मालक कोण?
जगदीश बापू शिंदे, उरुळी देवाची.
शिंदेवर.
आता किती जाते बैल?
आता बैल चौसा आहे.
चौसा झाला, मजबूत बैल आहे ना?
हा.
फिटनेस मजबूत आहे.
फिटनेसमध्ये बैल. इकडे सर.
नाही तुला काय करत तर नाही उठत
नाही उठलो बैल.
फिटनेस असा कोणाचा नाही बैलाचा
असं ना?
हा.
माझ्या हिशोबाने तर.
आणि आदतपासून पोहतोय ना,
हा.
हा,
ह्या जेवढा आदतमध्ये कोण पळालं नाही आणि कोणी पळणार बी नाही. सगळी टॉप टॉपचे आणि बैल आदत असून सुद्धा त्यांनी जगदीश बाप्पा नियम करतात आणि सगळ्यांनी ह्याला ओपनमध्ये आणलं आणि ओपनच्याच गाड्या सगळ्या ठोकून बसलेला आहे.
बिनजोड पण भरपूर टाकल्या.
बिनजोड बंदीत केलेत की ना?
हा, केलं, सासवड फाटीला केलं ते.
हा, केल्या ना.
सगळ्यांच्या खांदी पळला.
सगळ्यात पळाला.
हा,
हा, सगळ्यात पळला.
तुझी सगळ्यात आवडतं मैदान कुठलं ह्याचं?
ह्याचं आवडतं मैदान म्हणलं तर पुसेगावचं एक आणि एक महान भारत केसरी.
मान भारत केसरीला किती नंबर झाला
हा, 3 नंबर केला तर ट्रॅक्टर भेटलं होतं.
ते छोटा ट्रॅक्टर भेटलेला.
ट्रॅक्टर भेटलेला.
है ना?
हा हा, आलं तिकडून.
मालक आहे ना? मालक या की इकडं.
या इकडे बाई.
कोणीकडं होता?
आम्हाला कशाला घेताय?
कोणीकडं होता
मागं बसलो होतो. लय दिवसांनी दिसले.
आहे ना?
हम्म.
लय दिवसानं झालं.
गेल्या वर्षी मला वाटतं फुरसुंगीच्या मैदानात आजच भेट झाली म्हणजे म्हणता येईल. पुसेगावला एक झाली होती मला वाटतं.
हा, पेडगावला बी झालेली.
हा, पेडगावला. पण असे जरा जास्त बसून घरी आले होते ना तुम्ही मागच्या वेळेस फुरसुंगीच्या मैदानात.
हा, वर्ष झाली घेऊ त्याला.
हो.
बसा घेत आहे खाली बसता का? माग बॅकग्राऊंडला येईल बैल.
खाल्ले पान.
हे पिस्टनचे फॅन आहेत
हो.
ते म्हणले बाकी काय नाही, पिस्टनची मुलाखत घ्या. आणि म्हणलं मालक द्याय ना तर आम्हाला नाही, मग आम्ही देतो म्हणले. <laughs> आले मुलाखत द्यायला. हे जे आहे ना, आपण गेल्या वर्षी मुलाखत घेतली घरी जाऊन
हा, तुम्ही म्हणलेली घेतलेली.
आहे का नाही, पण ते काय झालं, आवाजाचं काहीतरी अडचण झाली आवाजाची, त्यामुळे ते टाकली नाही. वर्षाच्या नंतर पुन्हा इथंच
ह्याच मैदानात योग जुळून आला.
योग जुळून आला.
काल आले का मुक्कामी?
काल मुक्कामी होतं नाही वाघोलीला.
कुठे दादा तू? मागवली.
हां, तुमचं पैरं करी
हा हा.
गाडी चांगली पाहिले,
हो, गाडी चांगली चांगली पळती गाडी चांगली आहे.
पैरा मोठा केलाय,
हो हो, नाही गाडी पळते ना ती. नागाच्या कुंटल एक नंबर केला होता खडून पण.
कडने पळू ना.
तिन्ही फेरीकडून पळालेली गाडी.
हो.
दोन्ही बैल कडेची ना.
हो.
पिस्टनचं गुलाल किती झालं
बरेच गुलाल झाले मस्त आहे ना, एवढे गुलाल झाले.
लिहून ठेवत नाही.
आहेत नाही ठेवलेले लक्षात बी आहेत पण आता एवढे
प्रत्येक मैदान लिहून ठेवायचं, त्या मैदानात काय झालं ते बी लिहून ठेवायचं. गट
नाही आहे ना तसं त्याचं ते पावतीचं वगैरे डाली वगैरे आहेत ना घरी.
आहे ना, एखाद्या पोराला आहे ना ते मेंटेन करायला सांगायचं. म्हणजे आज समजा फुरसुंगीला गेलो, गटाला काय झालं, त्यांना शिकायला भेटतं, चुका लक्षात राहते ते.
आहे आहे. हो, सुका लक्षात. आमचं ते चुलता भाऊ काका आहेत ना, ते सारखं सांगतात ठेवा वही करून ठेवा.
हां हां
त्यांच्या बरं त्यांच्या आमच्यापेक्षा जास्त ते घरी असतात, येत नाही, मग ते जास्त हे करून ठेवतात सगळं.
हां. वाहनं किती भेटली हो याला पिस्टनला?
10-12 <clears throat> वाहनं भेटले ना, टू व्हीलरच 10-12 आहे. ट्रॅक्टर जिंकला, Bullet, Shine, Splendor, Activa, electric गाडी बरेच जिंकले त्याने. सगळ्यात मोठी महाभारत केसरी चाकणला ट्रॅक्टर जिंकला तो आहे आपल्या घरी. म्हणजे वस्तू दिल्या ना सगळ्या आहेत घरी.
मग जेवढे वस्तू स्वरूपात आहे ते सगळं घरी आहे.
हो, सगळं सगळं.
ह्याच्या आधीचा गुलाल कधी झालं हो?
अशा आधीचा गुलाल बरेच दिवस झाले, एक दोन मैदान वडकीच्या मैदान मार खाला, त्यावर नागाच्या कोमट्यालाच एक नंबर केला होता.
हां,
त्यानंतर दोन मैदान वडकीला मार खाला. आपण जास्त बैल नाही पळवत, तरी दोनच मैदान खेळलो आपण.
आता हे तिसरं.
हो, तिसरं मैदान.
स्पीड लागलं का हो गाडीला?
हो, चांगला स्पीड आला. आज उजवीने बैल घातला होता, कारण बऱ्याच जणांना वाटलं उजवीने बैल, पण आज आम्हाला बी कळलं उजवीने बैल आपला खरंच लय पळतोय.
हां, मग उजवीनं पळत नव्हतं ह्यो?
बारीकपणे आपण फेरं काढले होते, पळवला होता एक मैदान बार तसा खरा आपण पहिला फेरा काढत उजवीनेच काढला होता, पण आपण रिक्स नव्हतो घेत.
हां
आज आपल्याला कळलं खरंच आपल्या देश आम्ही फेर टाकलो होता, पण आज खरंच कळला की आपला डाव्यापेक्षा बैल उजवीने जास्तच पळतो आपला.
हां, मग हे उजवीला पळवायचा डिसिजन निर्णय कोणी घेतला?
मीच घेतला डिसिजन, निर्णय करायचं झालंच म्हणलं काय एक मैदान असं घेत एक मैदान असं कळन तरी आपल्याला. घातला उजवीने लय पळाला बैल, आता उजवीनेच हाणणार बैल.
असं ना, मग शेमेला उजवीनं आणणार.
हो हो, आलटून पलटून जेवढा आलटून पलटून हाणून तेवढा जास्त गती लागते गाडीला.
हां, पण आता आता शेमेला कुठल्या खांदी जाईल
आता जशी गाडी लागेल तशी हाणणार गाडी. आता आपल्याला कळले आपला बैल दोन्ही खांदे कडेच आहे.
आहे ना? मग आता ते कुठलं तास लागतंय त्याच्यावर आहे.
हो, त्याच्यानुसार कुठली इकडं आली तरी चालते आपल्याला, आपला बैल दोन्ही खांदे कडे पोहतोच.
आता बैल किती आहे ते घरी दावणीला?
आता 4 बैल होती, आता मग 2 बैल दिली, मोठ्या मापाची होती वीरची आता झाल्यानंतर. आता एक हा एक पिस्टन एक आणि वासरू एक घरी.
पिस्टन मार्का बैल ना?
हो
माझ्या मागं लागला होता एका मैदानात.
हो, बरोबर बरोबर.
कुठलं हो मैदान ते?
पेडगाव किंवा पुसेगावच्याच मैदान मला वाटते.
नाही, इकडं कर्जत का तिकडं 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 होतं ते हेज
आणि कोणतरी मैदानात लागला होता मागं तुमच्या 100%. मला एकट्यालाच सोडून देतो तसं बैल सोडून नाही देत कोणाला.
असं ना.
हो, घरी पण नाही मैदानात पण.
मालक आले ते की मालक मुलाखत घ्यायला आले.
हो,
या की बोला की. नाही ते बोलतेत की तुम्ही.
आलोय बायला पशी. कोणाबरोबर गेला?
बापू आले ते का?
येते ते बापू, जरा काम होतं आपण ते बँकेची जागा द्यायची होती आम्ही भाड्याने.
जागा भारी पकडली हो,
हो, जागा आहे सगळं तोडले आम्ही, साफसफाई करून.
चाड होती इथं.
हे सगळी घाण होती इथं, सगळी साफसफाई करून बांधला पाहिजे.
आहे ना?
हो, नेट नाही बांधायला काय नाही आपला.
काय टेन्शनच नाही हो इथं.
या दिवसात जास्त बैल बी नाही पळावला पाहिजे ना, बरीच हीट आहे.
हां, किती दिवसात पळवतो हो पिस्टनला?
7-8 दिवसाने.
आठवड्यात नाही एकदा?
हो, ते बी केलं तर नाही तर आपलं फेरं काढतो घरी, नाही तर पाहुणे नाही तर व्यायाम बैलगाडीला बैलगाडीला नाही तर अवतार आणतो.
हां
जास्त नाही पळवत उन्हाखाराचं, आपल्याला बी त्रास आणि त्याच्या बी जीवाला त्रास. खालून बी जमीन तापते, वरून बी हीट.
हां
आता 2-3 बैल बरेच जण गेले म्हणजे नाही का, हीटमुळेच गेले ते वातावरण.
हां,
त्यामुळे आपणच जास्त रिस्क नाही घेत, आराम करू द्या म्हणतो.
बैलाला गरम करता का?
नाही नाही, तसलं काय नाही. हाना वगैरे त्याला हाना वगैरे हाणलं की थांबतच नाही खाली, अजिबात नाही. त्याला काय टप्पून नाही लावून देत मी अजिबात नाही.
नाही.
ड्रायव्हरला बी शेपटात बी हात घाला नाही लावत.
असं आहे.
मग त्याला मारायचंच नाही.
नाही नाही, काय असं ते थापवच.
काय काय पळायचं त्या अंगी पळेल त्याच्या अंगात.
हो, त्या अंगातच पळे, त्यामध्ये लागतच नाही. त्या बारीकपणापासूनच अंगात पळे, आदतपणात चांगले मैदान गाजवलेत ओपनचे, त्यामुळे त्याच्या अंगातच पळे, त्या हाणा मारायची गरज लागत नाही.
मालक या की. ते वर्ष झालं माहित आहे का?
माहिती की मुलाखतीला ती काय पडली नाही पण.
हा हा. ते आवाजाचा प्रॉब्लेम झाला.
हा, माईक नव्हता तेव्हा.
काहीतरी झालं पण आवाज नाही. ते म्हणलं नंतर घेऊ नंतर घेऊ, त्याला एक वर्ष गेलं.
वर्ष झालं.
पिस्टनची घरी जाऊन मुलाखत घेतलेली. किती मुलं आहेत ते आता पिस्टन बरोबर?
हां,
आता मैदान आता किती जण आलाय?
10-12 जण आहेत.
10-12 जण आहे.
आम्ही 10 जण असतो तर फॅन फॉलोअर्स लय असतात बैलापाशी, जास्त जण असतात.
हा, नियोजन सगळं तुमचंच? हा,
हो,
हां, बाकी नाही नाही नाही, त्यांचं नसतं काय काहीच.
बापू काही लक्ष देत नाही तर? नाही हा? मग फोनही येतात ते कोणाला येतात?
मला सगळं मीच बघतो बैलाचं.
आज हाय काय तर करणार आहे हो.
हो हो
म्हणून म्हणलं पहिलाच नंबर लावूया, पुन्हा भेटायचं नाही. पहिलाच गट हा,
हा, पहिल्याच गटात पडले.
हो, पहिल्याच गटात पाहिली गाडी.
सुरुवातच तुम्ही केली म्हणजे.
हो हो हो,
हे आता किती उशीर बसतो काय?
कवर बसतो ते मी असं लांबून दिसतो तरी उठतो,
कवर व्यवस्थित.
हा हा,
मी सावकाश आणून बसतो इथं, लांबून दिसतो तरी उठतोच.
मारत नाही ना तुम्हाला?
नाही नाही,
तुम्हाला
मला मारतो, मला लय सगळ्यात जास्त मला आणि बाप्पाला मारतो मी घरी असल्यामुळे.
तुम्ही काहीतरी केलं असणार.
नाही, जरा दूध पीत पाजा जरा, त्यामुळे मारतो बैल.
हां, दूध कोण पाजतंय?
मी पाचतो.
किती लिटर
2 लिटर.
एक टाइम?
हा, एकच टाईम, एकच टाईम पा, 2 टाईम.
कधी सकाळ का संध्या?
संध्याकाळ संध्याकाळ.
चालेल शिव.
गेल्या वर्षी एक नाही आपण आलो होतो की नाही, तेव्हा तुमच्या डोक्यात चाललं होतं की हे जी शिंग बाहेर काढायची.
बाहेर काढायचं. हा,
हो,
तेव्हा मी तुम्हाला सांगितलं काही करू नका, ते जे नॅचरल असेल तसेच ठेवा.
तशी बरीच आपण मध्ये कापली शिंग,
कापली शिंग त्याची, वर
हा,
बरीच बाहेर काढली आपण.
टोकं कट केली.
पण ते आता जोट्याला थकते ते का?
नाही, आराम करतो.
नाही ना, त्याला त्रास नाही ना काय तसे?
नाही नाही नाही, कशाचाच त्रास नाही. आपण जास्त मोठ्या बैलात बैल घालतच नाही त्याला.
हा, चौसा झाला ना?
हो, चौसा.
पिस्टनचे फॅन भेटतात का?
भरपूर भरपूर रोज फोन करून विचारतात कुठं पळायला आहे, कधी काढणार बाहेर, पळवा असं तसं. रोज विचारणार, रोज रोज फोन मेसेज वगैरे असते इंस्टाला.
हे जे इन्स्टाला अकाउंट आहे,
हो, लय मोठं पेज आहे आता सगळ्यात जास्त.
90,000 आहे.
90,000 फॉलोअर आहेत.
हो.
आणि ते कोण चालवतं?
मी चालवतो.
हात चालवतो.
मग किती दिवसाला पोस्ट टाकतं?
काय नाही, पळवीन तसंच 2-3 दिवसाला, एक 2 दिवसाला असते पोस्ट.
असते का? मग त्यातनं इन्कम क्रिएट होतं का?
तसं ना आपण हे करत.
नाही नाही, तसलं नाही, तसलं नाही काय केलं अजून, चालूच नाही केलं तसलं.
नाही ना?
फक्त आपलं पोस्ट टाकणं बस, बाकी नाही.
हां,
चल.
धन्यवाद. हा.
हो, धन्यवाद.